मित्रांनो, मी chetan swami तुमचा यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत करत आहे. आता मी सगळ्या गाया बिया सगळ्या बांधून घेतल्या त्या वळीनं. आता वैरण खाऊन झालं का त्यांना पूर्ण खाद्य बिद्य ठेवायचं. खाद्य झालं का लगेच धाराला मिशनी लावायच्या. आता आपल्या आता वैरण बिरण सगळे कटर करून ठेवायचे. परत लाईटीचं काय खरं नसतंय, लाईट गेली का परत येत बी नाही लवकर. बघा इथं आता वैरण बिरण सगळे आणून टाकले मी. तिकडं आमचा नंद्यालाही बांधलंय. तिथं जर्शी गाईचं वासरू आहे बघा इथं. बघा ही वासरू आहे जर्शी गाईचं. हे जे बी आता गेल्या आठवड्यात शिंग जाळेत आपण बघा ही नटाने. बघा इथं नंद्याही झालाय आमचा. नंद्या, ए नंद्या, नंद्या हो. बघा ही नंद्या आमचा बघा कसं करतोय. आता जवळजवळ एक 6 महिने पूर्ण झाले नंद्याला आपल्या, तरी बी आपण याला जनताचा डोस दिलाय. इकडे सगळ्या गाया बिया सगळ्या झाल्यात आता, फक्त आता खाद्य ठेवायचं. साला बरोबर धाराला बसायचं आपण. इकडं आपण आता मका पेरले, बघा कशी दिसते मका ही. खरं आळीच कंट्रोल होईना, आळीच लई झाली बघा मित्रांनो. त्याला औषध मारायला लागतंय आळीचं. लय आळी त्या भयंकर आळी पडली बघा. पहिलं असं नव्हतं कधी सुद्धा मकावर आळ्या, आता लय पडली बघा आळ्या. तर पाऊस बी उघडला तर 8 दिवस झालं. बघा इथं आळी आहे बघा. ह्यात बारीक आहे ते एकदम आळ्या दिसून येत नाही त्या बघा मित्रांनो. बघा ह्यात बी आळी इथं बघा, बघा दिसली का आळी? हो बघा इथं आळी लवकर असं कंट्रोल होत नाही. हो हातावर माझ्या आळी दिसली हो, भयंकर आळी येते इथं सगळी मका अशी पिवळी झाड दिसायला. आपण खाद्य खत बी सगळं टाकलंय, मग सगळीकडे आळ्याच पडले, पिवळी झाड झाले. तर वारं बंद नसल्यामुळं काय करता बी नाही, वारंच लय सुटले त्यामुळे औषध बी मारता येत नाही. वारं बी लय सुटले त्यामुळं काहीच करता येत नाही. भयंकर वारं सुटले आता. नाही आता जवळजवळ 2 महिने वारंच आहे. इकडं बघा ही शेंगा बिंगा केले आपण. वही मग जाळी लय पडली त्यामुळे शेंगा बघा कशा दिसते ते. हो का तिकडेही मका आहे आपल्या. इथं सगळीकडं मका केल्यामुळं सगळी आळीच पडले हो. जे सगळी एक तो झेड बघा, पानं सगळे किडली ती. पानं किडल्यामुळं काय आता काय करता बी नाही. इकडे जरा बरी थोडी टाकले तर उद्या ह्याला मारून घ्यावं लागते बघा औषध सकाळ सकाळ लवकर. तिकडे बी त्या बी तिकडे दोघं असं झाले, त्या तिकडं असे जाळे पडले त्या बघा. ह्या तिकडं असे जाळे पडलेले भयंकर. एक पान चांगलं नाही कुठल्याच मकच ताट असं नाही, पाणी एक बी चांगलं नाही बघा. हो का पूर्ण अशी पानं किडली ती मकाची. कायच करता येत नाही आपण. हो का तिकडं घास लावलाय गायाशींना, त्याला आता उंच चांगली आता वैरण ते आणून टाकली आता सगळी. बघा कशी दिसते मग.
काहीच करता येत नाही. वारं औषध तर राहायला पाहिजे ना. सारखंच वार आहे बघा. बघा इकडे शेंगा, शेंगावरून सुद्धा बहुतेक आळा पडायला लागले झाले बघा. कसल्या शेंगा बघा कशा दिसतात बघा. बघा कशा दिसते शेंगा बघा. सगळीकडे शेंगा झाल्या एवढ्या. गवतच खरं लई उगवलं त्या शेंगामधनी. गवत उगवल्यामुळे काहीच करता येत नाही, त्याला खुरपून काढायला लागतंय. खत बीत टाकून जरा चांगल्या सुधारते शेंगा, चांगल्या सुधारत्या. परत कोळप बिळप मारायचं. मी आत्ताच तिकडून आलो. आता वैरण बिरण सगळी कटर करून घेतो. आता गायाचे बी सगळी वैरण खाऊन झाले. आता त्यांचं खाद्याचं टायमिंग झालं, त्यांचं खाद्य बिद्य टाकून लगेच आपण मिशनी लावून घेऊन घेऊ. बघा आता मिशनी लावून आता मी वैरण बी कटर करून घेतो. आता चालू करतो कटर. कटर आता चालू करतो. वैरण वैरण आता झाला बघा मित्रांनो, कटर बिटर सगळा केला. आता गायांना खाद्य बी ठेवले गड्यानं आमच्या. खाद्य झालं तर खाऊन त्यांना लगेच मिशनी लावली तर बघा धाराला. बघा हे ना मिशनी लावले धाराला. आता इथं धारा काढायला लागला. झालं तर सगळ्या शिंदा तर परत वळी नका इकडं खेळ रवले तर सगळ्या शिंदा तर वळी बाहेर काढायचं बघा. आता खाद्य ठेवलं का पूर्ण यंदा बाहेर काढून टाकायचं. बाहेर काढलं का परत काय नाही, परत उद्या सकाळी 6 वाजता येत आपण इथं. सगळं आता खाद्य बिद्य झालं यांचं. गोळी पेंड आणि आम्ही हे ठेवतोय बघा, मकाचं पीठ आहे बघा ही. बघा ही मकाचं पीठ आहे, असं मकाचं पीठ आहे. पीठ ठेवल्यावर का नाही दुधाला बी चांगली वाढते ती ना, त्यामुळं आम्ही आता त्यांना सगळं कोळी पेंड, मकाचं पीठ आणि चुरा पेंड होते बघा इथं. म्हशीचं त्यांचं झालं आहे खाद्य. चला तर मग आपण आता उद्या सकाळीच भेटूया आपण.